हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेत असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशा 12 गोष्टी सांगणार आहे की त्या जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो केल्यात तर तुम्ही एक तणावमुक्त आयुष्य जगू शकाल. पण टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला टॉपिकला सुरुवात करूया. पहिला आहे, चांगली झोप घ्या. तणावाचा आणि आपल्या झोपेचा एक घनिष्ठ संबंध आहे. शरीर आणि मन हे स्वस्थ राहण्यासाठी चांगली झोप घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या शरीर आणि आपला मेंदू दोघंही आराम करतात. त्यामुळे आपल्या शरीरावरचा आणि मनावरचा ताण कमी होतो. चांगली झोप घेतल्यामुळे आपला जो मूड आहे तो पण चांगला राहतो. म्हणून कमीत कमी 7 ते 8 तास झोप नक्की घ्या. चांगली झोप येण्यासाठी रात्री झोपायचा टाइम आणि सकाळी उठायचं जे टाइम आहे ते फिक्स करा. जर तुम्ही दररोज रात्री 10 वाजता झोपायचं ठरवलं असेल तर तुम्ही दररोज रात्री 10 वाजताच बेडवर जा आणि जर सकाळी 6 वाजता उठायचं ठरवलं असेल तर सकाळी 6 वाजताच उठत जा. असं केल्यामुळे तुम्हाला रात्री वेळेवर झोप येईल आणि सकाळी वेळेवर जाग येईल. त्यानंतर दुसरं आहे, पैशाचं व्यवस्थापन करा. आपल्या जीवनामध्ये जितक्या समस्या येतात त्यातील बऱ्याचशा समस्या ह्या पैशांच्या अभावामुळे येतात. जेव्हा आपल्याला पैसे बरोबर हाताळता येत नाहीत किंवा जे आपलं पैशांचं मॅनेजमेंट आहे ते चुकतं तेव्हा आपल्या जीवनामध्ये पैशांच्या समस्या निर्माण होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये समस्या आल्या की त्यांच्यासोबत खूप सारं टेन्शन सुद्धा येतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये पैशाला खूप महत्त्व द्या. पैशाचं व्यवस्थित मॅनेजमेंट करा. जेव्हा तुमच्या हातामध्ये महिन्याचा पगार येतो तेव्हा पहिल्यांदा तुम्ही पैशाचं व्यवस्थापन करा. तुम्हाला त्या पगारातून महिन्याला किती पैसे खर्च करायचे आहेत आणि किती वाचवायचे आहेत ते अगोदरच ठरवून घ्या. कधीही तुमचा महिन्याचा पगार संपूर्ण संपू नका. त्याच्यातले थोडे तरी पैसे तुम्ही नंतरसाठी वाचवून ठेवा. जेव्हा पण तुम्हाला काही इमर्जन्सी प्रॉब्लेम येईल तेव्हा तुमच्या हातामध्ये 2 पैसे असले पाहिजेत. जर त्यावेळी तुमच्याकडे पैसे नसतील तर नक्की तुम्हाला खूप टेन्शन येईल. उदाहरणार्थ सांगायचं झालं की जर अचानक कोण तुमच्या घरात आजारी पडला तर तुम्हाला त्याला दवाखान्यात नेण्यासाठी आणि हॉस्पिटलचा खर्च करण्यासाठी तुमच्याकडे पैसे असले पाहिजेत ना. जर त्या क्षणाला तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही 100% टेन्शनमध्ये याल. म्हणून अशा इमर्जन्सीसाठी तुम्ही पैसे वाचवायला शिका. संपूर्ण तुमचा पगार संपू नका. जर तुम्ही तुमच्या पैशांचं योग्य व्यवस्थापन केलं तर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम्स येणार नाहीत आणि फायनान्शियल प्रॉब्लेम्स आले नाही तर तुम्हाला तणाव सुद्धा येणार नाही. त्यानंतर तिसरं आहे, कुटुंबाला वेळ द्या. आजच्या धावपळीच्या आणि धगधगीच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाला वेळ देता येत नाही. आपल्या कामाच्या प्रेशरमध्ये आपल्याला कुटुंबाला जास्त वेळ देता येत नाही. त्यामुळे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. लक्षात ठेवा, जर आपली माणसं आपल्यापासून दुरावली तर आपण कधीही खुश राहू शकणार नाही. आपलं कुटुंब आपली ताकद असतं. आपल्या वाईट वेळेला आपलं कुटुंब आपल्याला आधार देतं. तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांना जपायला शिका. तुमच्या पतीला किंवा पत्नीला, तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मुलांना वेळ देत जा.
त्यांच्यासोबत एक घनिष्ठ नातं निर्माण करा. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुमच्या मुलांसोबत खेळत जा. मुलं खूप निष्पाप असतात. तुम्ही जर लहान बनून त्यांच्यासोबत खेळाल तर तुम्ही तुमच्या जीवनातील सगळे दुःख विसरून जाल, सगळा ताण विसरून जाल. जर तुमच्या कुटुंबाची ताकद तुमच्यासोबत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कितीही मोठी समस्या आली तरी तुम्ही त्या समस्येला हसत हसत तोंड द्याल. त्यानंतर चौथा आहे निर्लज्ज बना. तुम्हाला असं वाटेल की मी असं का म्हणते, पण तुम्ही ही म्हण ऐकलीच असेल की निर्लज्ज सदा सुखी. ज्या लोकांना जगाची काहीही पर्वा नसते, ज्यांना काहीही फरक पडत नाही की जगातली लोक काय म्हणतील, ती लोक सदा सुखी राहतात. या उलट जी लोक समाजाची लोकांची पर्वा करतात ते कोणतंही छोट्यातलं छोटं काम करताना विचार करतात की मी जर असं केलं तर लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, अशी लोक सदा दुखी राहतात. जी लोक समाजाचा आणि लोकांचा जास्त विचार करतात त्या लोकांना कधीही ते करता येत नाही जे त्यांच्या मनाला करायचं आहे, त्यामुळे ते सदा दुखी राहतात. ह्याचं एक उदाहरण देते. बऱ्याच वेळा लोकांचे लग्नानंतर विवाहबाह्य संबंध निर्माण होतात. अशा लोकांना आपल्या लाईफ पार्टनर सोबत राहण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो, त्यांचं बिलकुल पटत नसतं. बऱ्याच वेळा घरातली परिस्थिती अशी असते की ते एकमेकाचा तोंड सुद्धा बघत नसतात. इच्छा नसताना फक्त समाजाच्या प्रेशरने ते एकत्र राहत असतात आणि एकमेकाला त्रास देत असतात. बऱ्याच वेळा लोकांना एकत्र राहायचं नसतं, त्यांना वेगळं व्हायचं असतं, त्यांना डायव्होर्स घ्यायचा असतो, पण ते असं करत नाहीत कारण त्यांच्यावर समाजाचा प्रेशर असतो. ते हा विचार करत असतात की जर आम्ही असा निर्णय घेतला तर लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, आणि या भीतीने ते एकत्र राहतात आणि असं करून ते एकमेकाला आणि स्वतःला मानसिक त्रास देतात. बऱ्याच वेळा तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं सुद्धा असेल की लोक विवाहबाह्य संबंध ठेवून आपल्या पार्टनरचा खून सुद्धा करतात. विचार करा, या लोकांची मानसिकता काय असेल. अशा लोकांना डायव्होर्स घेऊन वेगळं होण्यापेक्षा आपल्या पार्टनरचा खून करणं जास्त सोपं वाटतं. ह्या लोकांना असं वाटतं की मी माझ्या पार्टनरसोबत डायव्होर्स घेतला तर समाजामध्ये माझी इज्जत जाईल आणि मग त्यापेक्षा मी जर त्याला मारलं तर समाजामध्ये माझी इज्जत राहील. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण समाजाचा किती प्रेशर घेतो. मी तुम्हाला थोडक्यात हेच सांगते की तुम्हाला जे हवंय ते करा, समाजाचा विचार करू नका. तुमच्या मनाला काय हवंय, तुम्हाला काय करावंसं वाटतंय ते करा. जगाची पर्वा करू नका, निर्लज्ज बना आणि टेन्शन फ्री राहा, वाईट बना. जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या कुटुंबाला खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही सदा दुखी राहाल. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आजूबाजूला असलेल्या सर्व लोकांना खुश ठेवू शकणार नाही आणि जरी तुम्ही जीव दिलात ना तरी ते सर्व तुमच्यापासून खुश होणार नाहीत. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला काही करायला सांगत असेल आणि ती जर करायची तुमची इच्छा नसेल तर ती बिलकुल करू नका, मग भलेही तुम्ही त्याच्या नजरेत वाईट झालात तरी चालेल. जर तुमची इच्छा नसताना फक्त त्या व्यक्तीला खुश करण्यासाठी तुम्ही जर त्याने सांगितलेली गोष्ट केली तर तुमची मनशांती खराब होईल. तुम्ही स्वतःला बरोबरला बरोबर आणि चुकीला चुकीचं बोलायची सवय लावा, म्हणजे तुम्ही स्वतः एक तणावमुक्त आयुष्य जगू शकाल. त्यानंतर आहे स्पष्टपणे नाही बोलायला शिका.
तुम्हाला माहित आहे, ज्या लोकांना स्पष्टपणे नाही म्हणता येत नाही ती लोक सदा टेन्शनमध्ये राहतात. जर एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे पैसे मागितले आणि तुम्हाला माहित आहे की हा व्यक्ती माझे पैसे परत देणार नाही किंवा लवकर परत देणार नाही, तरी सुद्धा तुम्ही त्या व्यक्तीला पैसे दिलेत, मग सतत तुमच्या मनात हाच विचार येईल की आता हा दिलेले पैसे मला परत देईल किंवा नाही देईल किंवा देणारच नाही. तुम्हाला त्या व्यक्तीला नाही बोलता आलं नाही म्हणून तुम्ही तुमची मनशांती खराब करून तुमची झोप हराम कराल. म्हणून स्पष्टपणे नाही बोलायला शिका. जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची इच्छा नसेल तर सरळ स्पष्टपणे नाही म्हणा. त्यानंतर आहे धीट बना. ज्या व्यक्ती मनातून घाबरट असतात ना त्या सदा टेन्शनमध्ये राहतात. अशा व्यक्तींसोबत छोट्यातली छोटी गोष्ट घडली ना तरी ते सतत विचार करत राहतात की आता काय होईल, आता काय होईल आणि घाबरून त्यांना खूप जास्त टेन्शन येतं. म्हणून स्वतःला धीट बनवा. छोट्यातल्या छोट्या गोष्टीने घाबरून जाऊ नका. तुमच्या समोर कोणतीही मोठी समस्या आली तरी त्या समस्येला हसत तोंड द्या. त्यानंतर आहे चुकीचं काम करू नका. तुम्ही कोणतंही असं काम करत असाल जे काम केल्यानंतर तुम्हाला पकडलं जाण्याची भीती वाटत असेल, जसं चोरी करणे, स्मगलिंग करणे, हप्ते घेणे, पैसे खाणे, तर तुम्हाला कधीही मनशांती लाभणार नाही. जेव्हा तुम्ही चुकीचं काम करता तेव्हा तुमच्या मनाला माहीत असतं की मी चुकीचं काम करतोय, त्यामुळे तुमचं मन जे आहे ते घाबरतं आणि मन घाबरलं की मनावर तणाव येतो. जर तुमच्या हातातून एखादी चूक झाली असेल तर ती चूक मान्य करा. त्या चुकीची जी काही शिक्षा असेल ती भोगा आणि त्या चुकीचा पश्चाताप करा. तुम्ही तुमच्या हातातून झालेली चूक जेवढी लपवण्याचा प्रयत्न कराल तेवढा तुम्हाला मनस्ताप होईल. पहिले तर कधीही चुकीची गोष्ट करू नका आणि जर तुमच्या हातातून कोणती चूक झाली तर ती वेळेवर मान्य करा. त्यानंतर आहे निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. आपली मनशांती खराब करण्यामध्ये या निगेटिव्ह लोकांचा मोठा रोल असतो, कारण हे निगेटिव्ह लोक स्वतः फालतू विचार करतात आणि तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा फालतू विचार टाकतात. जर तुमच्यासोबत काही वाईट घडलं आणि जर त्या गोष्टीने तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर अशी निगेटिव्ह लोक निगेटिव्ह बोलून तुमचं टेन्शन वाढवण्याचं काम करतील. या उलट जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहाल तर पॉझिटिव्ह लोक तुम्हाला चांगलं बोलून तुमचा जो मनस्ताप आहे किंवा तुमचा जो टेन्शन आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा आणि त्यांच्यामुळे तुमच्या मनावर कोणताही ताण घेऊ नका. त्यानंतर आहे तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तणावापासून दूर राहण्यासाठी समतोल आहार घेणं खूप गरजेचं आहे. समतोल आहार घेतल्यामुळे आपला जो मूड आहे तो चांगला राहतो. उत्तम आरोग्यासाठी समतोल आहार घेण्याबरोबरच दररोज एक्सरसाइज करणं पण गरजेचं आहे. आणि तणावापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी तुम्ही दररोज योगा आणि मेडिटेशन पण करू शकता. जर तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल केली नाही तर तुम्ही छोट्यातल्या छोट्या गोष्टीने पण तणावात याल. म्हणून जास्तीत जास्त शरीराची हालचाल करा आणि तणावमुक्त राहा. त्यानंतर आहे तुमची कामे वेळेवर पूर्ण करा. तुमची दररोजची कामं वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही वेळेवर कामं पूर्ण केली नाहीत आणि ती जर उद्यावर ढकललीत तर ती कामे पूर्ण न झाल्यामुळे तुम्हाला टेन्शन येईल. जेव्हा तुम्हाला एखादं काम करायचं असतं तेव्हा ते काम तुमच्या मनात बसलेलं असतं की मला हे काम करायचं आहे. मग ते काम होतपर्यंत तुमचं जे मन आहे ते जड होतं. म्हणून तुम्हाला जे काम करायचंय ते वेळेवर करा आणि टेन्शन फ्री व्हा.
लास्ट आहे फटकल बना. जर तुम्हाला एखादा व्यक्ती काही बोलला असेल तर त्याला तिथल्या तिथे तोंडावर उत्तर द्या. जर तुम्ही त्या व्यक्तीला तिथल्या तिथं उत्तर दिलं नाहीत आणि जर ती गोष्ट तुमच्या मनात राहिली तर तुम्हाला खूप मानसिक त्रास होईल. जर तुम्ही त्या व्यक्तीला तिथल्या तिथं उत्तर दिलं नाहीत आणि जर घरी आलात तर तुम्ही दिवसभर विचार करत राहाल की मी या व्यक्तीला असं बोललो असतो तर बरं झालं असतं, तसं बोललो असतो तर बरं झालं असतं, असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस आणि तुमची मनशांती हे दोन्ही पण खराब होतील. जर एखादा व्यक्ती तुम्हाला जेव्हा टोचून बोलतो तेव्हा तो विचार करत नाही की तुम्हाला वाईट वाटेल, मग तुम्ही कशाला विचार करता की त्याला वाईट वाटेल? मग तुम्ही पण त्याला तिथल्या तिथे तोंडावर उत्तर द्या ना, कशाला मानसिक त्रास करून घेता? जर समोरचा व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर अजिबात विचार करू नका की मी ह्याला असं बोललो तर काय वाटेल. त्या व्यक्तीला तिथल्या तिथं उत्तर द्या आणि टेन्शन फ्री राहा. मी आशा करते फ्रेंड्स, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.